HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगावी श्रीराममंदिर प्रवेशमार्गावर अतिक्रमण. शहरातील नेते मंडळींचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. मनपाने कारवाई न केल्यास आमरण उपोषणाचा इशारा.
आताचा प्रभाग अधिकारी आहे, त्यांनी मला 3 दिवसापूर्वी सांगितलं, तुझ्याकडनं काय होईल ते कर, मी काही कोणाला मोजत नाही, बावीसकर मला 3 दिवसापूर्वी बोलला. त्याच्यानंतर प्रभाग अधिकारी मला पहिले प्रभाग अधिकारी बडगुजर ते पण बोलले, माझी 3 दिवसात बदली होणार आहे, तू माझं काही करू शकत नाही. आम्हाला तुमच्याकडनं न्यायाची अपेक्षा आहे. तुम्ही सगळे कागदपत्र अर्जंटमध्ये 2 दिवसात बघा, त्याच्यावर अर्जंट कारवाई करा, नाही तुम्ही मंगळवारी इथे येऊन उपोषणाला बसेल.
उत्तम दर्जाच्या कपड्यांसाठी आता बजेटची चिंता कशाला?
एक वेळ अवश्य भेट द्या इंडियन्स बुटीक, मोसम पूल, सटाणा रोड, मालेगाव.
कॅम्प भागात मेन रोडवर सिटी सर्वे नंबर 794 जागेवर पुरातन श्रीराम मंदिर असून शहरासह पंचक्रोशीतील हजारो भाविकांचे हे मंदिर श्रद्धास्थान असून या मंदिरात दररोज भाविकांतर्फे पूजाविधी केला जात आहे. कॅम्प भागातील भाविकांमध्ये या मंदिराचे अनन्यसाधारण असे महत्त्व असून दरवर्षी येथे रामनवमीसह विविध उत्सव साजरे केले जातात. अयोध्येत श्रीराम मंदिराची निर्मिती होण्यास प्रारंभ झाल्यापासून या मंदिरात दर्शनार्थ भाविकांची संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मंदिरात येण्या जाण्यासाठी पूर्वेकडून पश्चिमेकडे असलेल्या रस्त्याचा वापर भाविकांतर्फे पुरातन काळापासून केला जात आहे. असे असताना देखील या मार्गावर राजकीय वरदहस्त लाभलेल्या एका व्यक्तीने अनधिकृतपणे सिमेंट कॉन्क्रीट व विटांचे पक्के बांधकाम सुरू केले आहे. या संदर्भात काही महिन्यांपूर्वी भाविकांसह माजी नगरसेवक काळे यांनी मनपा संबंधित विभाग अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असता अतिक्रमण काढण्यासाठी संबंधित नोटीस बजावण्यात आली होती. मात्र मनपातर्फे कारवाई केली गेली नाही. काळे यांनी आंदोलनाचा पवित्रा घेताच पोलीस बंदोबस्त प्राप्त होताच अतिक्रमण काढण्याचे आश्वासन प्रभाग अधिकाऱ्यांतर्फे देण्यात आले. मात्र मनपा प्रशासनातर्फे सातत्याने नोटिसा बजावण्यात येऊन देखील सदर अतिक्रमणाचे बांधकाम थांबले नाही.
की 7 दिवसामध्ये कागदपत्र हजर करा, नाही तर आम्ही नाही तर तुम्ही स्वतः पाडून घ्या.
23
हा, नाही पाडलं, तुम्ही नाही पाडलं तर महापालिकेच्या प्रशासनामार्फत ते पाडण्यात येईल आणि तुमच्याकडून खर्च वसूल करण्यात येईल. ही नोटीस 9/2 दिलेली. त्याच्यानंतर बी त्यांनी काढलं नाही, म्हणून मग मी उपोषणाला बसण्याचा अर्ज दिला. तर त्यांनी मला काय सांगितलं का आपल्या तक्रारी अर्जानुसार आपल्या आयुक्तरीत असलेल्या अनधिकृत बांधकामासंदर्भात कारवाई सुरू असल्याने पोलीस बंदोबस्त मिळाल्यानंतर बांधकाम काढण्यात येईल. आपण उपोषणाचा मार्ग अवलंबून महापालिका प्रशासनात सहकार्य करावे विनंती. तर आता मला सांगायचं असेल सर, महापालिका प्रशासनाचा जो ढिसाळ कारभार आहे, ढुसाळ आणि भ्रष्ट कारभार, मी याच्यानंतर आयुक्तांना बी बडगुजर प्रभाग अधिकारी पहिले बडगुजर आणि आत्ताचे बाविस्कर हे दोघं नालायक आणि भ्रष्टाचारी अधिकारी मला वाटतात, यांच्यावरही कारवाई करा. तर यांनी काहीतरी देणे घेणे केलेले आहे.
मनपाची जागा असल्याचे पुरावे सादर करण्यात येऊन देखील सदरचे अतिक्रमण काढण्याकडे अधिकारी हेतू पुरस्कर दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप भाविकांतर्फे केला गेला.
मला हे आता या हो आत्ताचा प्रभाग अधिकारी आहे, त्यांनी मला 3 दिवसापूर्वी सांगितलं तुझ्याकडनं काय होईल ते कर, मी काही कोणाला मोजत नाही, बाविस्कर मला 3 दिवसापूर्वी बोलला. त्याच्यानंतर प्रभाग अधिकारी मला पहिले प्रभाग अधिकारी बडगुजर ते पण बोलले माझी 3 दिवसात बदली होणार आहे, तू माझं काही करू शकत नाही. तर हे दोघं प्रभाग आहेत. तर महापालिका प्रशासन माझ्यासारख्या एक माजी लोकप्रतिनिधीला जर कधी महापालिकेचा असा अनुभव होत असेल तर जनतेने महापालिकेमार्फत काय, महापालिका काय करते का कोणाच्या दबावाखाली काम करत आहे मला अजूनपर्यंत काही कळायला मार्ग नाही. आणि कोणाच्या दबावाखाली जर कधी काम करत असेल हा, तर आता मला एक सांगायचं आहे, महापालिकेने सर्व कारवाई पूर्ण त्याच्यावर कायदेशीर तर आता जोरात काम चालू आहे. आत्ता त्या दिवशी फोन केला, आज शटर ठोकणं चालू आहे आज.
येत्या 22 जानेवारी अयोध्येत श्रीराम मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्यामुळे कॅम्प श्रीराम मंदिरात देखील विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मनपा प्रशासनाने येत्या 3 दिवसात मनपा जागेवर श्रीराम मंदिरात येण्या जाण्यासाठी असलेला मार्ग मोकळा न केल्यास मनपा प्रवेशद्वारासमोर आमरण उपोषण प्रारंभ केला जाईल, असा इशारा नगरसेवक काळे यांच्यासह भाविकांनी आयुक्तांना निवेदन दिलं आहे.
आणि यानंतरही तुम्ही जर कधी कारवाई नाही केली तर तुम्हाला सांगतो, आजपासून 3 दिवसानंतर मी तुमच्या दालनासमोर मी उपोषणाला बसेल आणि आमरण उपोषण करेल.
या संदर्भात त्वरित दखल घेत कारवाई केली जाईल असे आश्वासन आयुक्तांनी शिष्टमंडळास दिले असल्याची माहिती नगरसेवक काळे यांनी दिली.
तुमच्याविषयी आम्ही चांगल्यापैकी नाव ऐकलं.
जेवढं तेवढं करतो बा, काय?
नाही, नाही, आम्हाला तुमचं चांगलं नाव आहे आणि तुमच्याकडनं आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. नाही, आयुक्त चांगली व्यक्ती आहे, ही व्यक्ती कारवाई करेल, ते करेल.
विषय पाहून आजच पोलिसांना पत्र देऊन काय त्यांची वेळ असेल त्याप्रमाणे आपण हे मागून घेऊ.
राम मंदिरापुढे अतिक्रमण केले जात असल्याचे संपूर्ण परिसरासह नेते मंडळींना देखील माहिती असली तरी एकही नेते मंडळी या विरोधात का पुढे येत नाही, याबद्दल नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे.
इस जग के सारे काम.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.